आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की आपली ग्रामपंचायत माझी वसुंधरा अभियान राबवते आणि गेल्या वर्षीसुद्धा आपण माझी वसुंधरा अभियान चांगल्या पद्धतीने राबवलेलं. त्याच्यामध्ये आपल्याला बक्षीस पण मिळालेलं आहे. ते बक्षीस आता पुढच्या महिन्यामध्ये आपल्याला येईलच. त्या माझी वसुंधराच्या या अभियानाच्या अनुषंगाने अनेक उपक्रम आपण करीत असतो. त्याच्यामध्ये जनजागृतीचे उपक्रम तर आहेतच, पण काही शाश्वत विकासाची कामं पण आपण त्याच्यामध्ये करतोय. मग त्याच्यामध्ये आपण गाळ काढण्याचं काम, आता सगळ्या नाळा सरळीकरणाचं काम सुरू आहे. तलावाचा गाळ काढलेला आहे, विहिरींचा गाळ काढण्याचं काम आपण करतो त्याच्यामध्ये. आणि सगळ्यात जास्त म्हणजे की वृक्ष लागवड, आपण जास्तीत जास्त भर हा वृक्ष लागवडीवर दिलेला आहे. जास्तीत जास्त झाडं गावामध्ये कशी लागतील, ती त्याचं संगोपन कसं होईल या अनुषंगाने आपण बरेचशा कार्यक्रम आपले चालू आहेत. आता आपण बांबू लागवड घेतोय जास्तीत जास्त. आता जी नदीचा आपला किनारा आहे, जवळपास 4 किलोमीटरचा जो एरिया आहे आपला, म्हणजे चोरग्याच्या पाड्यापासून तर आपल्या नदीचा जो पूल आहे गणेश घाट इथपर्यंत सगळ्या जेवढा आपण नदीचा किनाऱ्यावर जो एरिया आहे त्या सगळ्यावर आपण बांबू लागवड करणार आहोत. आणि त्याच्याने काय होणार आहे की ज्या ज्या शेतकऱ्याच्या जमिनीवर ते बांबू येणार आहेत ते त्याचेच होणार आहेत. 3 वर्ष त्याची काळजी आपण घेणार आहेत, ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्याची देखभाल करणार आहोत, संगोपन करणार आहेत, त्याला उन्हाळ्यामध्ये पाणी देण्याचं काम जे काय आहे ते सगळं ग्रामपंचायतच्या माध्यमातून करणार आहोत. आणि त्यानंतर मग त्याला 3 वर्ष झाल्यानंतर त्या शेतकऱ्याकडे ते त्याच्या ज्याच्या जमिनीमध्ये ते येतील त्यांना ते आपण त्यांच्या हात स्वाधीन करणार आहोत. अशा पद्धतीने 4 किलोमीटरवर जवळपास आपला हा बांबू लागवडीचा आपण उपक्रम करतोय. या अनुषंगाने अनेक जनजागृतीचे कार्यक्रम आहेत, ते जनजागृतीचे कार्यक्रम पण आपण करतोय.